vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांनी कारवाई करत असतानाच आता वैष्णवीला स्त्रीधन म्हणून मिळालेली चांदीची भांडी जप्त केल्याची माहिती समोर येते. इतकंच नाही तर पोलिसांनी थार ही अलिशान गाडी आणि इंडिवर गाडी सुद्धा जप्त केलेली आहे. पिंपरी चिंचवड पोलीस या प्रकरणी पुढे सखोल तपास करत असून शशांक आणि rajendra hagawane यांनी सोळा मे नंतर म्हणजेच वैष्णवीच्या आत्महत्येनंतर दुसऱ्या दिवसापासून जिथे जिथे ही वाहनं नेली त्या ठिकाणांचा सुद्धा एक आराखडा आता पोलिसांच्या समोर आलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे जाणून घेणार आहोत की सोळा मे नंतर शशांक आणि rajendra hagawane यांनी नेमका कुठे कुठे प्रवास केला आणि आता पोलिसांकडून सगळ्या गोष्टी जप्त करण्याची कारवाई सुरू असताना वैष्णवीला देण्यात आलेलं एक्कावन्न तोळे सोन्याचं नेमकं काय होणार, फॉर्च्युनर गाडीचं नेमकं काय होणार हे सुद्धा आपण पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय लोकसत्ता लाईव्ह. लोकसत्ताच्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार सोळा मे दोन हजार पंचवीसला vaishnavi hagawane हिने आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आणि त्यानंतर या प्रकरणाची वाच्यता ही मीडियामध्ये सुद्धा झाली. हे प्रकरण समोर आलं आणि त्यावेळपासूनच वैष्णवीचे सासरे म्हणजेच rajendra hagawane आणि तिचे दीर म्हणजे सुशील हगवणे हे दोघं जण सुद्धा फरार होते. rajendra hagawane यांनी सतरा मेला सर्वात आधी औंध हॉस्पिटल इथून इंडेवर गाडीने प्रवास सुरू केला होता आणि पुढे बावीस मेला त्यांना अटक होईपर्यंत त्यांनी विविध ठिकाणच्या गाड्या बदललेल्या दिसून आल्यात. त्याचप्रमाणे ते वेगवेगळ्या ठिकाणी राहिले होते असं सुद्धा दिसून आलेलं आहे. यातील महत्त्वाची काही ठिकाणं सांगायची तर आळंदी इथे एका लॉजवर त्यांनी स्टे केला होता. त्यानंतर पवना डॅम परिसरात त्यांनी बंडू फाटक या मित्राच्या फार्म हाऊसमध्ये राजेंद्र आणि सुशील हगवणे हे थांबले होते. त्यानंतर तिथून पुढे एकोणीस मेला त्यांनी पुढे प्रवास करताना बलेनो गाडीने प्रवास सुरू केला आणि पवना डॅम मधून ते पुसेगाव साताऱ्याच्या दिशेने पुढे गेले. पसरणी मार्गे पुढे जात असताना वीस मेला ते कोगनोळी इथे हॉटेल हेरिटेज इथे थांबले होते. एकवीस मेला तिथूनच त्यांनी कोगनोळी इथे प्रीतम पाटील या मित्राच्या शेतावरती सुद्धा वास्तव्य केलं होतं आणि त्यानंतर राजेंद्र आणि सुशील हगवणे यांना पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलं आणि बावीस मेला ते पुण्यामध्ये परत आले. या सगळ्यामध्ये जेव्हा ते बंडू फाटक या मित्राच्या फार्म हाऊसवरती राहिले होते तर याच बंडू फाटक यांनी आता माध्यमांसमोर येऊन आपल्याला या प्रकरणाची कुठलीही माहिती नव्हती आणि त्यामुळे आपण राजेंद्र आणि सुशील हगवणे यांना राहण्याची परवानगी दिली असं सांगितलेलं आहे. बंडू फाटक नेमकं काय म्हणाले तेही आपण पाहूया.
या घटनेची बिलकुल काय मला माहिती नाही आहे. आणि तेरा तारखेपासून ते अठरा तारखेपर्यंत माझ्या मुलाचं तेरा तारखेला लग्न होतं. आठ दिवस माझ्या घरी कार्यक्रम होते. त्या कारणाने मी तेरा ते दहा ते अठरा मी घर सोडलेलं नाही आहे, मी घरामध्येच होतो. आणि तेराचं लग्न झाल्यावर माझ्या मुलाची सत्यनारायणाची पूजा होती. त्या पूजेच्या दिवशी बंडोपंत भेगडेंचा मला फोन आला होता की राजेंद्र हगवणेला तुम्हाला बोलायचं आहे. तर ते बोलले की आम्ही तुमच्या फार्म हाऊसवर जाऊ का? मग मला काय या गोष्टीची काय ग- कल्पना नव्हती की यांनी असं काही कृत्य केलेले. त्याच्यामुळं मला नेहमीप्रमाणे येतात म्हणून मी म्हणलो जा. आणि कारण की मी पण फार बिझी असल्या कारणाने माझ्या घरी पाहुणे रावणे होते आणि त्या ह्याच्यात मला जास्त बंडोबांशी किंवा राजेंद्र हगवणेशी बोलता नाही आलं.
ते ल- जा म्हणले, मग ते- ते गेले का राहिले का नाही राहिले याची मला कल्पना नाही. मी माझ्या कार्यक्रमात घरीच बिझी होतो, त्याच्यामुळं मी काय त्यांच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. आणि या राजेंद्र हगवणेने या असं काय कृत्य केले याची काही मला कल्पना नव्हती. माझ्या तिघांचा संबंध असा आहे की बंडोपंत भेगडे माझा मित्र आहे आणि rajendra hagawane हे मुळशीतले मोठे का राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत आणि मी शिरोली चांदोलीचा सरपंच आहे. या नात्याने आमच्या कुठं ना कुठं कार्यक्रमामध्ये भेट होत असते राजेंद्र हगवणेंची, त्याच्यामुळे ती आमची ओळख. आम्हाला पोलिसांनी बोलवलं तर आम्ही जाणार, तर त्यांना सांगणार जाऊन बोलवलं की आम्ही जाणारच आहे त्यांच्याकडे. आणि तसे बी ते आमच्या घरी येऊन गेलेले आहेत पोलीस, त्यांना हेच म- परिस्थिती जी तुम्हाला सांगितली ती त्यांना सांगितली.
दरम्यान पोलिसांची कारवाई सुरू असताना आतापर्यंत वैष्णवीच्या कुटुंबानी म्हणजेच वैष्णवीच्या वडिलांनी लग्नामध्ये दिलेली महागडी फॉर्च्युनर गाडी सुद्धा जप्त करण्यात आलेली कळतीये. याशिवाय आता एकावन्न तोळे सोन्याचं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे अनिल कसपटे यांच्या घरी या प्रकरणाची माहिती मिळाल्यापासूनच अनेक राजकीय नेत्यांनी हजेरी लावली आहे. यामध्ये स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांसहित विविध नेत्यांचा सुद्धा समावेश आहे. राज्य महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर या सुद्धा कसपटे कुटुंबाच्या भेटीला गेल्या होत्या आणि त्यानंतर माहिती देत असताना त्यांनी वैष्णवीच्या मोठ्या जावेबाबत म्हणजेच मयुरी हगवणे हिच्या तक्रारीबाबत सुद्धा भाष्य केलेलं आहे. रुपाली चाकणकर नेमकं त्या प्रकरणात काय म्हणाल्या होत्या याचे व्हिडिओ आपण लोकसत्ताच्या युट्यूब चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसत्ताच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दरम्यान अजित पवारांसहित सर्वच नेत्यांनी सांगितल्यानुसार आता rajendra hagawane आणि कुटुंबाला नेमकी काय शिक्षा होणार या प्रकरणात पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी पाहत रहा लोकसत्ता लाईव्ह.